kolhapur मध्ये एक नंबर क्वालिटीचं मटेरियल वापरून उत्तम बांधकाम करून देणारे एकमेव विश्वसनीय नाव.
चव्हाण बंधू यांचे SS builders and developers. संपर्क आदित्य चव्हाण, 8459888481.
भेटीगाठी करायचो, वर्तमानपत्रही ते खूप छापायचं, टीव्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया छापायचं, तरीही दादा पाटील कुठे आहे, दादा पाटील कुठे आहे? म्हणजे मला जर आनंद झाला, माझ्या भोवती खूपच फिरते बघा. आणि त्यामुळे आता सावधान, आजपासून 3 दिवस 23 तारखेला संध्याकाळचं शेवटचं मत मतपेटीत पडून सगळ्या मतपेट्या सील होईपर्यंत पाटील कुठे जाणार नाही. 23 तारखेला निवडणूक आहे. आपण सगळेजण मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. आपल्या ह्या मतदारसंघामध्ये किंबहुना दोन्ही मतदारसंघ मिळून kolhapur जिल्ह्यामध्ये काय विकास कामं केली ह्याची यादी आपण वाचण्याची आवश्यकता नाही, कारण रोज जाता येता लोक ते अनुभवत आहेत. 473 कोटीचा टोल घालवणं हा काही सोपा विषय नव्हता. आपल्या जिल्ह्याचं नियोजनचं बजेट सुद्धा वर्षाला 200 कोटी असतं, तर एका टोलसाठी आपण 473 कोटी दिले, एव्हाना 400 कोटी पे केले, 73 कोटी काही कायदेशीर कारणामुळे राहिलेले आहेत. टोल मात्र पूर्ण बंद झाला. त्यामुळे टोल बंद करण्याचा विषय असेल, शिवाजी पूल पुन्हा एकदा काम सुरू करून पूर्णत्वाला नेणं असेल, विमानतळाचं विस्तारीकरण असेल, जिल्ह्यातला एकन एक रस्ता असेल, जिल्ह्यातले पिण्याच्या पाण्याचे प्रकल्प पूर्ण करणं असेल, अशी मोठी यादी आहे. म्हणजे मोदींनी जे केलं, गरोदर स्त्रीच्या अकाउंटला ती गरोदर राहिल्यानंतर 5,000 रुपये टाकणं, घरोघर गॅस कनेक्शन देणं, ते ती मोठी यादी आहे. पण आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या डोळ्याला दिसणारा मोठा विकास आहे. खासदार धनंजय महाडिकांचं 4 खासदार घेऊन असं म्हणणं आहे की हा विकास आम्ही केला. आता लोकशाहीमध्ये ज्याचं राज्य असतं त्याच्या हातामध्ये पैशाची तिजोरी असते आणि तो ठरवतो, ते पंतप्रधान, ते मुख्यमंत्री, ते जिल्ह्याचे पालकमंत्री ठरवतात की कुठल्या रस्त्याला पैसे द्यायचे वगैरे. आणि त्यामुळे त्यांनी याची काही श्रेय घेण्याचं कारण नाही. लोकप्रतिनिधीमधून तुम्ही एखादं निवेदन देणं हे तुमचं काम आहे, म्हणजे निवेदन दिलं म्हणजे तुम्हीच काम केलं असं होत नाही. आणि मला असं वाटतं की ही सगळी कामं भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीने राज्यात आणि केंद्रामध्ये केलेली आहेत. आणि त्यामुळे लोकांना आपण हात जोडून असं म्हटलं पाहिजे की ह्याचं जे एक्सटेन्शन आहे, अजून पुढे जे राहिलेलं काम आहे ते करण्यासाठी देशामध्ये मोदी आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या देवेंद्र फडणवीसांना आपल्याला पंतप्रधान आणि मुख्यमंत्री करावं लागेल. आणि त्यामुळे एक एक खासदार महत्वाचा आहे. मी सुरुवात करताना असं म्हटलं की वारंवार फ्रॉम the day one, पहिल्या दिवसापासून हे मी मांडत राहिलो की युती हा माझा धर्म आहे आणि मी धर्माशी कधी द्रोह करत नाही. आणि त्यामुळे आता ह्या विषयांना आपण पूर्णविराम दिला पाहिजे. त्या अफवा पसरवणाऱ्यांना त्यांचं एक मोठं टोळकं आहे आणि ते टोळकं असं जाऊन हळूच कानामध्ये करत असतं. हा, त्या टोळक्याला मी सांगतो की आता हे थांबवा, नाही तर तुम्हाला खूप महागात पडेल. हा, ज्या बाकी सोलापूरला पाठीला पर्याय नाही. असं आहे की महादेवराव महाडिकांचा जो जीव आहे, प्राण आहे, तो गोकुळ आहे. हा, आणि गोकुळ डिस्टर्ब होऊ नये म्हणून धनंजय महाडिक शिवसेनेच्या चिन्हावर न लढता राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढण्याचा सल्ला त्यांनी दिला, किंबहुना त्याला सक्ती केली. हा माझा बॉम्बस्फोट आहे. हा, कारण धनंजय महाडिक शिवसेनेच्या चिन्हावर आला असता तर सगळं वनवे झालं असतं, घरी डिस्टर्ब झालं नसतं. आज अमल महाडिकांना डिस्टर्ब करून टाकलं, शौमिका वहिनींना डिस्टर्ब करून टाकलं, मुन्ना महाडिकांना डिस्टर्ब करून टाकलं. कारण राष्ट्रवादीचं चिन्ह घेतानाच त्यांना माहिती होतं की शरद पवारांनी अतिशय प्लॅनिंगने, मुश्रीफांनी अतिशय प्लॅनिंगने, बंटी पाटलांनी अतिशय प्लॅनिंगने राष्ट्रवादीचं तिकीट घ्यायला आपल्याला लावलंय, म्हणजे बरोबर आत ये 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 म्हणून पाडायचं हे बरोबर पिंजऱ्यात आलं. हा, पण त्याची जाणीव असून सुद्धा मुन्ना महाडिक काहीच करू शकत नाही. आज जे आहे ते mahadevrao mahadik आहेत. आणि mahadevrao महाडिकांना हे माहिती होतं की धनंजय महाडिकांनी जर शिवसेनेचं तिकीट घेतलं तर गोकुळ फुटेल आणि बाकी लोकसभा, सीमा, देश, सुरक्षा याचा काही संबंधच नाही. गोकुळ, त्याचे टँकर आणि सगळं हाच महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा माझा पहिला बॉम्बस्फोट आहे. बाकी अजून जीवनभरात बरेच सभा आहे ना. संध्याकाळी सभेसाठी काही शिल्लक ठेवलं? हा, आणि त्यामुळे ज्या गोकुळमुळे महाडिक साहेबांनी संपूर्ण कुटुंबामध्ये डिस्टर्बन्सेस निर्माण केला, अमल महाडिकची पंचायत झाली की मी बीजेपीच्या व्यासपीठावर येऊ की नको, वहिनींची पंचायत झाली, मुन्नाला असं वाटतं की अरे शिवसेना बीजेपी हेच माझे मित्र आहेत. पण केवळ PN Patil म्हणाले असते की मग आता तुम्ही शिवसेनेत गेलात, मग आम्ही आता गोकुळमधून बाहेर पडतो. त्या गोकुळच्या प्रेमापोटी त्यांनी हे केलेलं आहे. त्या गोकुळला मल्टी स्टेट महाराष्ट्र शासन होऊ देणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या NOC शिवाय गोकुळ मल्टी स्टेट होऊ शकत नाही. आज दोन पुरे आता मग सारखे सांगितलं.
आता तुम्ही हे आज बोलला की 2 लाख 1.5 लाख मतं वाढली.
महाराष्ट्र शासनाच्या NOC शिवाय गोकुळ मल्टी स्टेट होऊ शकणार नाही. गोकुळ सर्वसामान्य माणसाचं आहे, गोकुळ सर्वसामान्य माणसाचं राहिलं पाहिजे. महाडिकांनी ते असायलाच पाहिजे, त्यांचं मोठं कर्तृत्व आहे. पण त्यासाठी त्यांनी आहे ती सहकारी संस्था नावाची जी रचना आहे त्यातून निवडणूक लढवावी, विजयी व्हावं, अनेकांना विजयी करावं. वर्षानुवर्ष चाललंच आहे ना.
आजच आमचे Live Marathiचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.